Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Manure. मॅन्युअरचा मराठीत अर्थ झाडे चांगली वाढवण्यासाठी जमिनीवर पसरायची जनावरांची विष्ठा, जमिनीला घालण्याचे खत, शेणखत किंवा जमिनीला खण घालणे होत आहे. मॅन्युअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The farmers are distributing manure over the farm. दुसरा वाक्य आहे, Organic manure can improve the soil. तिसरा वाक्य आहे, Manure was well dug into the soil. चौथा वाक्य आहे, Bags of manure line the shelves. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.